मित्र हो, मागील काही दिवसापासून आपण बघत आहात की महाराष्ट्राच्या राजकारणाचा, महाराष्ट्राच्या सत्ताकारणाचा व शेतकऱ्यांचा या राजकारणी लोकांनी सत्यानाश केलेला आहे. ते कशावरून? तर मागील काही दिवसापासून आपण बघत आहात की ही राजकारणी लोक महाराष्ट्रातील जनतेला जातीपातीच्या राजकारणामध्ये अडकवून इतर महत्त्वाच्या मुद्द्याकडं न जाता, म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांनी, कोणत्याही नागरिकांनी इतर महत्त्वाच्या मुद्द्याकडे न जाता केवळ त्यांनी जातीपातीमध्ये गुरफटून राहावं यासाठी हा सगळा खेळ असल्याचं एकूण दिसून येत आहे. कधी नव्हे एवढा मराठवाड्यात प्रचंड पाऊस पडत असून या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल झालेले आहेत. आज शेतीवर उपजीविका असणारा शेतकरी प्रचंड धास्तावलेला असून त्याला नेमकं आपली उपजीविका कशी करावी याचा गंभीर प्रश्न पडला आहे. परंतु या राजकारणी लोकांना याचं काही घेणं नाही. यांना फक्त एकच की जनता ही जातीपातीमध्ये गुरफटून राहिली पाहिजे. जनतेच्या प्रश्नाचं यांना कोणतंही काहीही घेणदेण नाही. जनता गुरफटून राहिली की यांना महत्त्वाचे मुद्दे कोणीही विचारत नाही. अरे त्या कर्जमाफीचं काय झालं, अरे त्या लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये मिळाले त्याचं काय झालं, त्यासोबतच इतर काही महत्त्वाचे मुद्दे हे शेत हे शेतकरी लोक या राजकारणी लोकांना विचारू शकत नाहीत. हे हाके काय म्हटला, छगन भुजबळ काय म्हटला, तो जरांगे काय म्हटला, याच्यातच सर्व व्यस्त असून यामध्ये मीडिया देखील मोठ्या प्रमाणात व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना नेमका वाली आहे तर की आहे की नाही कोण? अनेक वर्षानंतर मराठवाड्यात प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे, परंतु लढाई की दिन खाडा म्हणल्यासारखं खातं झालेलं आहे. म्हणजेच यावर्षी शेतकऱ्यांना विमा हा मिळतच होता, परंतु शासनानं त्यामधील काही ट्रिगर बंद केल्यामुळं आज मराठवाड्यासह महाराष्ट्रातील लाखो करोडो शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहत आहेत. आपल्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये मागील काही दिवसापासून एका तासामध्ये तीनशे मिलीमीटर, चारशे मिलीमीटर एवढा पाऊस पडत आहे. म्हणजे आपण विम्यास लगेच पात्र झालो असतो, परंतु या सत्तापिपासू राजकारण्यांनी आपल्याला काही नियम अटी बदलून या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपल्या मराठवाड्यासह महाराष्ट्रातील लाखो शेतकरी या विम्यापासून वंचित राहिलेला आहे. यावर एकही कोणीही बोलायला तयार नाही. म्हणजे विमा तुम्ही हे ट्रिगर का बंद केलं, याचं काय कारण आहे? अहो, जे लोक यामध्ये दोषी आहेत त्या लोकांना तुम्ही सजा द्या ना, पण इतर शेतकऱ्यांना तुम्ही जर अशा प्रकारे सजा देत असतील, त्यांना विम्यापासून वंचित ठेवत असतील, तर शेतकऱ्यांनी नेमकं जगावं कसं? अहो, एकतर शेतकऱ्याला मालाला भाव नाही, त्यामध्ये हे निसर्ग असा शेतकऱ्यावर कोपला आहे, शासनाचं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही.
विमा कंपन्या हा झटकत आहेत. आता उंबरठा उत्पादन काढल्यानंतर म्हणा तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अहो, उंबरठा उत्पादन निघतच नाही. उंबरठा उत्पादन पन्नास टक्क्याच्या वर जाते, आम्हाला माहीत आहे. कारण उंबरठा उत्पादन काढता आपल्याला माहीत आहे काय क्रायटेरिया असते आणि सगळ्या कंपन्यांचं आणि सरकारचं साटलोटं असते ते आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाली कोणीच नाही. आता ह्या फडणवीस सरकारनं सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर काय प्रॉमिस केलं होतं शेतकऱ्यांना की आम्ही सत्तेमध्ये आल्यावर तुमची कर्जमाफी करू, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिन्याला देऊ. परंतु हे दोन्हीही आश्वासनं यांनी अजिबात पूर्ण केलेले नाही. ते आता आपापल्या शब्दावर घुमजाव करत आहेत, सांगत आहेत आम्ही करूत, योग्य वेळ आल्यावर करूत. अहो, पण तुम्ही मला एक सांगा, तुमचं सरकार गेल्यावर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊन तुम्ही एकच महिना एकवीसशे रुपये देणार आहात का? आतापासून लाभ द्या ना त्यांना. आम्हाला माहीत आहे लाडक्या बहिणीमुळं शासनाचं पीठ पडत आहे. ही योजना त्यांच्या अंगलट आलेली आहे. परंतु आता थुकलेलं चाटाव कसं, लोक काय म्हणतील याचा विचार करून शासन ही योजना चालवत असल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. अहो, भारतीय लोकशाहीची व्याख्या काय आहे की एका लोकप्रतिनिधींना तुम्ही निवडून देऊन त्यांना पगारीवर लोकांची कामे करण्याचे एक सूचना असतात किंवा त्या प्रकारची पद्धत भारतीय लोकशाहीमध्ये आहे. परंतु राजकारणात गेलेल्या ह्या राजकारणी लोकांना वाटतंय की आम्ही निवडून गेलो म्हणजे जहागीरदार झालोत, माझ्या मनाला वाटलं तसं मी वागेल, मला कोणीही काही करू शकत नाही, न्यायालयसुद्धा मला काही करू शकत नाही, असा यांचा समज झालेला आहे. यांना आपल्याला तर माहीतच आहे, यांना ई व्ही एमचा पण आधार बऱ्याच प्रमाणात मिळालेला आहे. त्यासोबतच मतचोरी, काही कुठं कुठं मतदान कमी करणे, कुठं कुठं वाढवणे, हा प्रकार तर आपण पाहतच आहात. त्यामुळे हे राजकारण लोकांना वाटतं की आम्हाला कोणीच मालक नाही, आम्ही जे काय करतील ते आम्ही स्वतः आमच्या मनावर करतील, आम्हाला कोणीहीच काही करू शकत नाही, कोणी आमचं काही वाकडं करू शकत नाही. यांची ही जी धारणा झाली आहे ही धारणा आपल्याला एक वेळेस बंद करावी लागेल. यांना सत्तेचा जो माज आला आहे तो माज आपल्याला नक्की उतरावा लागेल, तरच भारतातील शेतकऱ्यांचं, भारतातील लोकांचं काहीतरी भविष्य उज्ज्वल होईल असं मला वाटतंय.